नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता दिवाळी, दसरा वगैरे सगळं झालेलं आहे. गोड खाऊन खाऊन फार कटाळा आलेला आहे. याच्यासाठी आता जाऊन बघा, पाव किलो मटण आणलेलं आहे. आज आपण बिगर उकडणार ते मटण बनवूया. आज मटण उकडायचंच नाही आपल्याला. आपलं भगोनं गरम झालेलं आहे. आपण याच्यात तेल टाकून दिलं. आपण याच्यात आता लसूण टाकून दिलं. थोडं लसूण लाल झालं की कांदा टाकून देऊ. बघू शकता, आपलं लसूण लाल झालेलं आहे. आपण याच्यात कांदा टाकून दिलेला आहे. आता कांदा आपला लाल झाला की आपण याच्यात बाकीचे मसाले टाकून देऊ. आपले कांदे थोडे लाल झालेले आहेत. आपण याच्यामध्ये आता टमाटे टाकून दिलेले आहेत. आता टमाटा विघरला आपल्या याच्यात की मिरचू, हळद वगैरे सगळं टाकून देऊ आपण याच्यात. बघू शकता, आता आपला टमाटा विघरून गेलेला आहे. आता आपण याच्यात बाकीचे मसाले टाकून देऊ. आता आपण बाकीचे सगळे मसाले, मिरचू, हळद, धनिया पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, डाळवा सगळं याच्यात टाकून दिलेलं आहे आपण. आता जरा थोडंसं शिजू देऊ आणि आपण याच्यात मटण टाकून देऊ. बघू शकता, आता आपण याच्यात मटण दिलेलं आहे सोडून. आता याला अर्धा घंटा असं शिजून घेऊ. अर्ध्या घंट्यात आपलं मटण तयार होईल खाण्यासाठी. आज उकडलं नाही मटण, आज बिगर उकडणार ते बनवून त्याची मजा थोडी अलगच येते. कारण का की आपण जे उकडताना तेवढ्याच वेळात ह्याला वापस ठेवावं लागेल. म्हणजे याला 30 मिनटं शिजित आहे आपण आणि पुन्हा 5-10 मिनटं तडक्याला जाते. 30 मिनटं ते 35 मिनटं शिजू द्यायचं. एक नंबर आर्क उतर शरीरामध्ये आणि खाण्यासाठी एक नंबर लागेल. याची चव अप्रतिम येईल. तुम्ही एक बार करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. बघू शकता, आपलं मटण आता मसाल्यामध्ये शिजत आहे. बस, आता आपल्याला असं शिजत आहे. आता वरी परात ठेवायची आणि पाणी सोडत राहायचं, थोडं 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 थोडं. असं परातीमध्ये थोडं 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 पाणी ठेवायचं. आपलं पाणी ठेवत राहून गरम झालं की मध्ये सोडत राहायचं. आता आपली भाजी आता तयार झालेली आहे. आता आपण जेवण घेणार आहोत. एक नंबर झालेली आहे भाजी आपली, बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही, आपण बिगर उकडनाती भाजी केलेली आहे. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपण याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ. आपली भाजी जेवण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.